झाडाझुडपांनी वेढलेलं घनदाट असं जंगल, त्याच जंगलात असलेलं हे एकच घर, आजूबाजूला जंगली प्राण्यांचा वावर आणि त्या घरात राहणारी ही दोघं. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आज आपण आलोय घनदाट जंगलांनी कुशीत घेतलेल्या गगनबावड्यातील या बोरबेट गावामध्ये. या कमानीतून आत गेल्यानंतर गगनबावड्यातील पदमसती या नावाने ओळखल्या जाणाऱ्या ठिकाणाच्या दिशेने आमचा प्रवास सुरू झाला. थोड्या अंतरावरचा प्रवास हा आम्ही गाडीवरून केला आणि तिथेच गाड्या लावल्या आणि तिथून पुढचा प्रवास हा आमचा चालत सुरू झाला.
तर आत्ता आम्ही जवळजवळ लोकेशन जवळ पोहोचलोय. मगापासून खूप वेळ झाला आम्ही चालतोय आणि आता आम्ही लोकेशन जवळ पोहोचलोय. चला तर जाऊन बघूया. आपल्याला घर दिसायला लागले. चला तर आता आपण जाऊया. तर आता आपण इथं मेन लोकेशनला पोहोचलोय आणि जाऊन आपण अशोक मामा आणि उमा यांची भेट घेऊया. चला तर.
तर आत्ता आपण अशोक मामा आणि उमामाई यांच्याजवळ पोहोचलोय. मामा कांदा चिरायला लागल्यात, माई लसूण सोलायला लागल्यात. आपण पण यांना काहीतरी मदत करून लवकरात लवकर जेवण आवरून घेऊया.
इथे दोघंच असताय मग तुम्ही?
होय होय. दोघंच. आता काय पोरं आपल्या आपल्या याला गेल्यात म्हणल्यावर.
कुठं असतात मग ती?
कोल्हापूरलाच की अजून तपानी.
कितीपर्यंत शिकलाय तुम्ही काय?
माझं अकरावी आहे, एकोणीसशे पासष्टची अकरावी शिक्षण आहे.
एकोणीसशे पासष्टची अकरावी महाराणा ह्याला प्रताप.
हा, महाराणा प्रताप हायस्कूलला शिक्षण झालं. म्हणजे पा पा चौथी पाचवीपर्यंत याचं झालं. महापालिकेच्या शाळा, शाळा नंबर आठ, जुना ढोरांचा बाजार, तिथं माझं शिक्षण झालं.
हां. आठ आठ नंबर शाळा. हां, माहिती आहे की.
आणि मग नंतर मग पाच सहावी सातवीपासून मग महाराणा प्रतापला गेलो तिकडं.
हां हां.
म्हणजे प्रॉपर इथलं नाही आहे मामा?
आणि त्यानंतर परत मग हे केलं, सर्व्हिस धरली.
प्रॉपर तुम्ही कुठल्या गावातलं?
प्रॉपर आमचं नरवेली गाव इथं खाली. मग ते आता डॅममध्ये उठले, आता बाहेर गेले.
नरवेली गाव.
डॅम झालं नाही, कुंभी डॅम.
हां, कुंभी डॅम.
हम्म, त्याच्यामुळे
मग शाळेला बाहेर कसं काय होतासा?
लखमापूरचा.
हा
शाळेला बाहेर कसं काय?
कोल्हापूरला तिथं त्यांचे आई वडील.
कोल्हापूरला माझा जन्मच कोल्हा कोल्हापूरला जन्मच.
राहायला कोल्हापूर.
शिवाजीपेठेत आमचं घर आहे, सरदार तालमीजवळ.
मग इकडं आजी आजोबा होतात काय इकडं नरवेलीत?
हा, कुठं नरवेला आमचं काय नाही तिकडे, सगळं सोडलेलं आहे आमच्या आजोबांनी.
हम्म हम्म
घर होतं ते बी लोकाला राहायला दिलं. जमीन थोडीशी होती, ते पैसे मिळाले आम्हाला डॅमच्या ह्याच्यात मध्ये. मग काय नाही, मग आम्ही कशाला इथं घेऊन ठेवलं, म्हणजे कशाला तिकडे हे करायचं. आजोबांचं आमच्या असं सवय होती, भांडण तंटा नको, निवांत पाहिजे.
हम्म हम्म.
असं मग आम्हाला दोघं तिघं मुलगा आहे.
मला मुलं किती आहेत?
त्यातला एक बेपत्ता आहे, दोन आहेत कोल्हापूरला, एक शिंगणापूरला आहे आणि एक कोल्हापुरात बालगोपाल तालमीजवळ आहे.
मग इकडे कधी येतात का नाही ती?
येतात की दिवाळी सुट्टी मे महिना
हम्म हम्म.
येतात, सवय त्यांच्या सवडीवर हो. आत्ताची कुठली मुलं.
कधीपासून राहताय तुम्ही इथं?
मी पासष्ट पासून आहे, आजोबा आमचे बत्तीस पासून राहतात.
म्हणजे आजोबा वगैरे पण इथंच राहायला होते?
हो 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 आजोबा रिटायर झाल्यानंतर त्यांचे स्थायिक इथे झाली होती. त्यावेळेस साधं घर होतं, साधं म्हणजे गवत घातलेलं वर, गवताचं घर होतं, त्याच्यावर राहिले. मग नंतर पंचावन्नला घर मातीच्या विटा घालून हे घर केल्यावर पत्रा घातला. मग दहा पंधरा वर्षांनी तो पत्रा पण गंजून गेला. ही हवा एकदम बेकार आहे ती, गंज लागला त्याला.
हा, वारं भर.
तरी आम्ही डांबर लावत होतो, तरी काय राहिला नाही. मग काढला आणि मग राजापुरातनं खापरी आणली, बेंगलोरी कौलं, ट्रक घातलं, ट्रक घातले इकडे, ट्रक आणली आणि मग एक खापरी घातली.
हम्म हम्म.
ती बी आता यंदा पत्रा घालायच्या म्हणते, सगळे काढायचे.
हे पताका वगैरे लावून तुम्हीच सगळं सजवलंय का?
नाही नाही, हे हे वय हे आमचा मुलगा, मी आणि मस्तीला हे गणपतीत नाही प्रत्येक वर्षाला मला करायला लागते.
हा, गणपती असतोय का इथं?
हो हो हो, मोठा कार्यक्रम असतो इथे, भजन असते, भजनीवाल्यासनी जेवण, पंचवीस तीस माणसासनी जेवण असते.
एवढ्या लांब ना गणपती आणून बसवताय इथं?
होय होय, बोरबेटात आणून देतोय कुंभार.
हा
होय, एवढा मग ह्या कमानीत आत जात नाही, बाहेरच्या त्या फळीवर बसवतो गणपती आम्ही. मोठा असतो गणपती, एवढा एवढा उंचीला.
हा हा
मग तो गणपती मग पोरं येऊन भजन करतात
सगळ्या पातेल्याला.
आणि नंतर परत आणि मग ते स्वा हे पडदा नसतोय त्यावेळेला काढलेलं असते, ते स्वामींची मूर्ती आत आहे आणि मग दारू पिणारी, मटण खाणारी ते चालत नाही त्यांना, म्हणून तो पडदा लावला.
हा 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 हा.
आला की माणूस सगळं स्वामींच्या समोर, आम्हाला त्रास व्हायला लागला तो काय, म्हणून मग ते आम्ही म्हटलं आता पडदा लावून बंद करूया, बाहेरच्या बाहेर कोण असेल ते जाते इकडे.
स्वामींच्या इकडे जात. हा,
हां, त्यांच्या कृपेनं आपलं व्यवस्थित आहे बघा, काळजी करायचं काम नाही.
ती तेवढी उभी करून मोबाईल बाजूला
मग तुम्ही इथं शेतात काय काय करताय सा?
कुठं
इथं आजूबाजूला शेत आहे ना तुमचं?
तर पाय माझाच पाय पडतो, कारण काय मला ते दिसत नाही डोळ्यावर असं हे ते
आमचं शेत का, हे शेतच, शेतातच आम्ही आहे. आता भात काढले,
हा,
तुळशी गेल्यामुळे.
आता सूर्यफूल करणार आणि जुंजळा. स्वतःचा ट्रॅक्टर आहे माझा बारका, नांगरायचं रान. आता पाणी लावायचं चालू आहे, पाणी लावून मऊ करायचं रान आणि नांगरायचे.
गहू वगैरे येत नाही तिकडं?
त्यासाठी तार फिरवल्या, करंट झटका मशीन ते चालू झालं बघ तिथं लाल लाल बटन कोपऱ्यात आहे ते,
हा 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 हा. ते आता सातला चालू होतंय ते का?
ते चालू होतंय सकाळी आपोआप बंद, जरा ऑटोमॅटिक ते केलं त्याच्यामुळं. नाही तर काय इथं दोन वर्ष आम्ही काही नाही, गप्प निवांत असायचं घरात. होय, आणि दोन तीन गाई होत्या त्या वाघानं खाल्या, दूध पण नाही आता घरात.
मग आता आपल्याला पण जमत नाही आणि आणावं म्हटलं तर ते करायचं कुणी? सकाळी सहाला उठायला लागते, गाय पाळली की सहाला उठायला पाहिजे.
हा तेच. आणि दूध घालायला खाली जायला लागत असेल?
नाही नाही नाही, दूध घरातच आमच्या इथं ते खायला खायला दूध आणि बाकीचं ताक करायचं, लोणी काढून घ्यायचं.
घरात फक्त खाण्यापुरतं का? हा हा.
ह्या गावठी गाय पाळतो मी, असल्या त्या जर्सी विरशी नाही.
नाही का?
अडीच हजार तीन हजार रुपये लिटर तूप आहे ते, औषधी तूप आहे.
हा हा.
हां, ते सांगलीचे डॉक्टर लोक माझ्याकडे येऊन न्यायचे, चार हजारनं द्यायचे दर मला लिटरला. आणि ते जुनं जेवढं असेल तेवढा दर जास्त, असं ते असायचं. मग आता काय निवांत असते. आता काम नाही, शेतातलं काम बघित बघित माणसं, आम्ही काय स्वतः काही जमत नाही आम्हाला दोघांनी पण. तिने जेवण करायचं आणि मी माणसांच्याकडे काम करून घ्यायचे, एवढंच काम आपलं. बाकी काय नाही. हाय आमचा काय कमी जास्ती पडले तर कोल्हापूरला भाऊ आहे, त्या भावाला फोन केला की बाबा अमुक वस्तू नाही मला घेऊन ये म्हटले की सगळे घेऊन येते. आणि पुरवठा त्याचाच आहे आम्हाला. याचा धान्य वगैरे आम्ही करतोय ते सगळा खर्च तो देतो. खत लागणार, त्याला बी लागणार, सगळं त्याच्यानं.
आणि पदम हां,
वहिनी ते कांदा सगळा चिरू देऊ तिने पण.
हा, ते काय झालं माहिती का, पूर्वीच्या काळात पद्मा नावाची बाई इथं सती गेली म्हणून पद्मसती पडले.
ते का पडले? हां, सती गेले.
पूर्वीच्या काळात ते लोक बायांची हे करायची, ते पळून आलेली नवरा बायको, त्या नवऱ्याला इथं मारला वाटतं त्यांनी, त्यावेळी
हां
ते मिरच्या.
तिच्या अग्नीत उडी घेऊन ती सती गेलेली आहे, म्हणून पद्मसती नाव पडले.
हां हां हां.
पद्मावती ती कुठली बदानी, कुठे कर्नाटकात आहे ना बदानी, हा तिकडची बाई इकडे आली बघा, कुठनं कुठं आली.
बादामी. हा हा, हम्पी बदामी तिकडच्या साईड.
हम्म, हम्म. मग त्याच्यावरून इथं नाव ते असंच पडले.
हा होय, पद्मा, पद्मावती म्हणून हे पद्मसती असं नाव पडलेलं आहे. बाबा क- शंभर वर्षाच्या पाठीमागं असेल. आमच्या आजोबासनी पण माहिती नाही कवा सती गेली ती.
हम्म, हम्म, हम्म. अजून ते म्हणजे वास आहे त्यांचा इथं का कसं ते म्हणजे पदम सत्ती गेलेलं ते काय?
कुणाचा तिथं काय त्यांचं हे आहे की ही दगडं पुजलेली की अमावस्या पौर्णिमेला किंवा सणावाराला आम्ही पूजा करतोय तिथे.
हां हां हां.
होय
म्हणजे आम्ही ऐकलेलं की असं काय तर ते म्हणजे अमावस्येच्या दिवशी असं.
होय होय, हाय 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 की अशी दगडी दगड पुजलेली ते झाडच आहे त्या झाडाच्या पुढच्या
हां हां.
पद्मा.
हे तुमचं इथं घर होतं.
होतं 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 होतं.
हां, त्यावेळेला ते असं असं हे झालं. हम्म, हम्म.
इथं पूर्वीच्या का आमच्या आधी सुद्धा कोणतरी वस्ती असणार इथे, कारण ते धावड लोक ते काहीतरी कामं करतेली असं ती दगड इकडे तिकडे त्या साईडला पडलेली आहेत.
हां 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 हां.
होय होय होय.
म्हणजे तुम्ही म्हणजे इथं ए- एकच एकच घर नव्हतं इथं, वस्ती पण होती भरपूर.
आमच्या आधी आमच्या आधी नाही नाही, आमच्या आधी इथं वस्ती होती होती होती.
हां
आणि नंतर मग ती लोक हे झाली, नष्ट झाल्यानंतर मग इथं आम्ही आमच्या आजोबांनी घेतले शेत.
हां हां.
तर आता आमचं सगळं जेवण आवरलं आणि आम्ही वाढून घ्यायला लागलोय. ऋषीभाऊ रस्सा भरायला लागलेत वाटत नाही. बाकीची ताटं पण ऋषीभाऊसनीच करायला लावणार आहे.
सपला.
असं सोड आता काढून नको आता बाद झालं.
जेवण वगैरे आवरल्यानंतर आम्ही मस्त अशी शेकोटी पेटवली.
त्यात माती एवढी बाप किती उडतात. मी त्याच्यात नाही पिणार तर पिणार बाबा.
अशा तऱ्हेने आपण अशा तऱ्हेने <laughs>
हे थांब. अरे माती मारून भिजतंय ते. अरे राजा घ्या की घ्या पुळ्या लावली.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळी आता माईनी मला हा असा उंबरा धुवून आणि बाहेर रांगोळी काढण्यासाठी असं खाली पाणी मारून दिलंय माईनी मला. आणि त्यानंतर मी उंबऱ्याला हळदी कुंकू वगैरे लावून आता रांगोळी काढणार आहे. रांगोळी काढून झाल्यानंतर माईनी मला तुळशीला पाणी घालून तुळशीच्या कट्ट्याला हळदी कुंकू लावून घ्यायला सांगितलं.
आणि आता सकाळी आम्ही सगळे उठून आमचं आवरलंय आणि इथं बघू शकता रात्री आम्ही इथं शेकोटी केलेली. आपण इथं किंवा या दोन ठिकाणी इथं जेवण पण करू शकतोय आपण आणि इथं शेकोटी पण करू शकतोय. पण आम्ही तिथं चूल आहे म्हणून इथं बाजूला शेकोटी केलेली. आणि इथं प्यायच्या पाण्याची सोय म्हणलात तर इकडे बघू शकतोय आपण, तर इथं हे जे पाणी पडतंय ते डायरेक्ट झऱ्यातून इकडे घेतलेलं आहे.
तर आता मी तुम्हाला हे घर आतून कसं आहे किंवा या घरात आम्हाला एक दिवस राहिल्यानंतर काय काय अनुभव आला किंवा आम्हाला इथं राहायला कसं वाटलं तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. हा घराचा मुख्य दरवाजा आहे, इथून आपल्याला प्रवेश करून आत घरात जायला लागतंय. इथं गेल्यानंतर इथं मामांनी धान्याची वगैरे त्यांची पोती ठेवलेली आहे ती. तिथून आत आल्यानंतर इथं हे मामांचं देवघर आहे, जिथं गणपती आणि पलीकडे स्वामी समर्थांची मूर्ती पूजलेली आहे मामांनी. अतिशय मस्त असं डेकोरेशन केलंय हे. ही केलेली आरास बघून तर मला माईंच्या आणि मामांच्या भक्तीचं दर्शन झालं. इकडं आत आल्यानंतर माईंचं हे स्वयंपाकघर आहे. इथं बघू शकता हे भिंतीमध्येच कपाट आहे. त्यानंतर भांड्यांची व्यवस्थित अशी मांडणी आहे माईंची आणि खाली चूल आहे. इथं माई सगळं जेवण चुलीवरच करतात. त्यांच्याकडे गॅस पण आहे पण माई सगळं जेवण चुलीवर करतात. पाणी वगैरे पण चुलीवरच तापवतात आंघोळीसाठी. इथं ही मामांची सोलर प्लेट आहे. इथं लाईटची व्यवस्था मामांच्यासाठी सोलर प्लेटमुळेच होते ह्या. आणि बाकीचं टी व्ही वगैरे पण ह्याच्यावरतीच चालतोय त्यांचा.
इथलं सगळं आवरून आम्ही निघायला लागलेलो, परंतु माई आम्हाला म्हणल्या जेवण राहू दे, परंतु थोडा तरी नाश्ता करूनच बाहेर पडा इथून, कधी तुम्हाला जेवण मिळेल सांगता येत नाही. आणि या त्यांच्या स्वभावातून आम्हाला त्यांच्या खरोखर म्हणजे प्रेमाची आणि आपुलकीची जाणीव झाली. त्यांनी स्वतः मला कांदा मिरची चिरून दिली, त्यांच्या एका हाताने त्यांना काही करता येत नाही आणि कोथिंबीर सुद्धा त्या स्वतःच नीट करून देत होत्या मला. आणि असं नव्हतं की म्हणजे आम्हीच त्यांच्यासाठी आज पाहुणे म्हणून गेलोय, तर रोज कितीतर लोक त्यांच्याकडे येत असतात फिरण्यासाठी किंवा ते ठिकाण बघण्यासाठी किंवा या दोघांच्याकडे स्पेशली राहण्यासाठी म्हणून रोज कितीतरी लोक येतात तिथं. आणि या दोघांचा स्वभाव खरोखर आम्हाला खूप आवडला. तुम्ही जर हे ठिकाण बघितलं नसेल किंवा या दोघांना कधी भेटला नसाल तर नक्की एकदा जाऊन या दोघांना भेटा, खरोखर तुम्हाला खूप छान वाटेल. आम्हाला तर या दोघांना भेटून खूप खूप भारी वाटलं. नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही आता घरी परतणार होतो म्हणून आम्ही माईंच्या सोबत आणि मामांच्या सोबत फोटो काढण्यासाठी बाहेर अंगणात आलेलो आणि भरपूर फोटो काढले आम्ही माईंच्या सोबत आणि मामांच्या सोबत, प्रत्येकाने फोटो काढलेत. काढलेले फोटो मी माईंना दाखवले आणि माईंना पण ते फोटो खूप आवडले. माईंच्या प्रतिक्रिया बघू शकताय तुम्ही, माई हसत होत्या फोटो बघून, छान वाटत होतं त्यांना.
माया आल्यात का छान फोटो?
आल्यात की मस्त आले.
या एका दिवसात आम्ही त्यांच्यासोबत एवढे अटॅच झालेलो की आम्हाला निरोप देताना आमच्या डोळ्यात पाणी येत होतं. खूप म्हणजे कठीण प्रसंग होता हा आमच्यासाठी, पावले जड झालेलीत आमची.
नाही नाही नाही, आता आता यायचं नाही, राहायला यायचं. दोन दिवस मुक्काम, आज यायचं, उद्या दिवस राहायचं आणि परवाची जायचं, असं
बर बर चालतंय.
काळजी घ्या, काळजी घ्या आणि जरा इकडे तिकडे जाताना सांभाळून.
यायचं. या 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 या, हा या, अगदी वरती फोन करा मात्र, आमचा नंबर आहे तुमच्या
हा हा करतो करतो.
हा, सगळ्यांच्याकडे आहे.
दोन्ही हा,
Okay okay.
काळजी घ्या, व्यवस्थित राहा.
येत राहतो आम्ही निवांत राहू.
हो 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 हो.